तर नमस्कार मित्रांनो, मित्रांनो मी मारले खाणार मशीन आणि आज जातोय तो बुडिये मारू कुर्लेंका. आणि ही असत बत्तीस नंबर कुर्लेंची पासा, अठ्ठावीस मारतात, तेवीस मारतात, मी मारलेले बत्तीस. आणि कुर्ल्यांची पासा कशी एक दिवस मारूची असन दुसऱ्या दिवशी वडूक जाऊची सकाळी, तसंच मी वडू गेलं. दुसऱ्या दिवशी येऊन वळून बघताय तर काय सबन कुर्ली फारली जबरदस्त फारलेली, सगळे घसघशीत फारलेले गारे होते धमधमीत ठमठमीत. आणि मित्रांनो कुर्लेचा काय सांगतले, काय खातले आणि काय नाही. कुर्लेचा भाजलाला निस्त्या हुना नको, हिरिया निस्त्या हुना नको, उकडून फाकडून सबन भाजून फाजून कसे कसे ते खा, काय खातलं जबरदस्त. आज तर माका जबरदस्त फारलेली सबन पताऱ्यासारखी द्राक्ष कशी लोंबतात घोसानी तशी फारलेली मस्तकच. हे फारले तरी बरे, पण ह्यांका वाटाय ते होणार सर इरडभर लागता. आणि जर किची किची पाचा पाचा करून वाटावून जर गेलं तर हातीची तोकटा बरी काढतो, म्हणजे कारकारान चावतं ते जबरदस्त. आणि हेच व्हिडिओ सुद्धा माझो पुरो यूट्यूब चॅनलवर असा, तो नक्की बघा. आता मित्रांनो असेच भेटाया नवीन व्हिडिओ, तवसर धन्यवाद.